शिवसेना प्रणित शिवकामगार सेनेची राज्यस्तरीय कामगार परिषद रविवार दिनांक 15 सप्टेंबर 2024 रोजी आयोजित करण्यात आली आहे. ही परिषद उद्यान प्रसाद मंगल कार्यालय, सदाशिव पेठ येथे दुपारी 4 वाजता संपन्न होईल. या कार्यक्रमास केंद्रीय मंत्री प्रतापरावजी जाधव, खासदार श्रीरंग अप्पा बारणे, शिवसेना पक्ष विधानसभा प्रतोद आमदार भरत शेठ गोगावले, शिवकामगार सेना महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष सुधीर कुरुमकर, शिवकामगार सेना प्रसिद्धी प्रमुख महाराष्ट्र राज्य राजेंद्र सोनार आणि अन्य मान्यवर तसेच कामगार उपस्थित राहणार आहे. या कार्यक्रमाप्रसंगी संघटित आणि असंघटित कंत्राटी कामगार, केंद्र आणि राज्य सरकार कल्याणकारी योजनेच्या पुस्तिकेचे प्रकाशन करण्यात येणार आहे. तसेच कामगारांसाठी आवश्यक किट वाटप करण्यात येणार आहे, असे शिवकामगार सेना महाराष्ट्र प्रदेश सुधीर कुरुमकर, प्रसिद्धी प्रमुख महाराष्ट्र राज्य राजेंद्र सोनार, शिवसेना भवन पुणे कार्यालय प्रमुख सुधीर जोशी यांनी पत्रकार परिषदेत सांगितले.
मी सुधीर शंकरराव कुरुमकर, शिवसेना प्रणित शिवकामगार सेना प्रदेश अध्यक्ष. 15 सप्टेंबर 2024 रोजी उद्यान कार्यालय या ठिकाणी 4 ते 8 या वेळेमध्ये राज्यस्तरीय कामगार परिषद, या परिषदेला आमचे केंद्रीय मंत्री, राज्यातील मंत्री, खासदार, त्याचप्रमाणे आमच्या शिवसेनेचे नेते मंडळी उपस्थित राहणार आहे. आणि या परिषदेच्या माध्यमातून मग बांधकाम कामगारांची नोंदणी, त्याचप्रमाणे घरेलू कामगारांची नोंदणी आणि त्या ठिकाणी जे काही अडचणी आणि प्रश्न आहेत कामगारांचे ते सोडवण्यासाठी आणि ह्या योजना आहेत कल्याणकारी योजना, त्या कामगारांपर्यंत पोहोचवण्यासाठी आम्ही एक शिवकामगार दूत, कामगार दूत फिरता रथ तयार करतोय. आणि ज्या ज्या ठिकाणी मजूर अड्डे आहेत, ज्या ज्या ठिकाणी कामगार, औद्योगिक कामगार काम करतो, त्या कंपनीमध्ये असेल त्या ठिकाणी जाऊन त्यांची नोंदणी आणि त्यांचा ह्या काही योजनेचा लाभ त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आम्ही करणार आहोत. आणि एक ह्या कल्याणकारी योजना आहेत कामगारांच्या संपूर्ण, त्या संपूर्ण कामगारांपर्यंत पोहोचवण्यासाठी आम्ही एक माहिती पुस्तिकाचं प्रकाशन करतोय येणाऱ्या प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते आणि ते त्या ठिकाणी आपण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कामगारांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहोत.
बोला.
नमस्कार, मी शिवकामगार सेना प्रसिद्धी प्रमुख पूर्ण महाराष्ट्र राजेंद्र सोनार. आता हा जो कार्यक्रम शिवकामगार सेनेच्या वतीने केला आहे त्याचा लाभ जास्तीत जास्त कामगार वर्गांनी, संघटित, असंघटित आणि सर्व त्यांनी लाभ घ्यावा या परिषदेचा आणि पत्रकारांनीही त्या परिषदेला चांगली प्रसिद्धी द्यावी असं मी आवाहन करतो.